तर मित्रांनो, आता आपला प्रवास जो काय होता इथंच थांबला. हाजी मलंगचा प्रवास मात्र कायम यादगार राहील असा केला या दादानं पराक्रम. असा टॉर्चर करत होते मला, चल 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 उठ पटकन उठ, असे पळायचे पुढं पुढं, मग मी मागं मागं. पण यात देखील त्यांचं प्रेम आहे, त्यांचं माझ्यावरती हक्क आहे, म्हणून त्यांनी मला हक्कानं तसा चल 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 उठ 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 असं. आणि माझा जो काही नवस होता आई बापानं केलेला तो आज फिटला कुठं तर, तो पण दादांमुळंच. माझा आणि दादाचा जीव असा आहे एकमेकांवरती की आम्ही काय जरी झालं तर कधीच एकमेकांपासून दूर होणार नाही. दादा पण आजारीच पडेल आता उद्या, पाय खूप दुखणार आहेत. लगेच हळवे आहेत ते, लगेच मन भरून येतं त्यांचं.
नाही काय नाही.
त्यांनी त्याने बोंबील वगैरे घेऊन दिले मला. हे पोतं भर तर पोता भरलाय तो, असा एक फुल पोता भरलाय. वजन खूप आहे माझ्याकडे, त्या खूप बोंबील म्हणजे खूप खूप दोन चार महिने जातील एवढे बोंबील वगैरे. आणखीन काय ते दुसरं काय नाव आहे त्याचं,
जवळ आहे.
जवळा, बोंबील आणि सुक मांदेली, हे तीनच आयटम.
मांदेली.
कारण हे तीनच आम्हाला जमतं, पण ते बाकीचं काही जमत पण नाही. तर त्यामुळं दादा करमेल तुम्हाला आता.
थोडे दिवस जातील असंच.
उदास उदास.
उदास उदास.
आणि हो, तुम्ही कमेंट केली की दादा दादाचा परिवार कुठं असतोय, दादा एकटा राहतो की काय, एकटा माणूस कसा राहील बरं, काय बोलताय तुम्ही. तुम्हाला जयेश भावेश नाही दाखवलं त्या दिवशी, ते त्यांचे पोरं वाड्याला तिकडे असलो ना मग तिकडेच होतो यावेळेस सर्वच. आता भाऊजींना भाऊजींची डेथ झालेली होती, सर्वच होते तिथेच. <clears throat> आम्ही ते कसं की वहिनी आणि जय जयेश हे दोघं काही व्हिडिओत येत नाहीत, आणि भावेश कसा तो येतो म्हणा, पण त्याचा जाग्यावरती पत्ता नसतो. हां, आणि तुम्ही काय म्हणता, दादा गाडी शिकून घे मला. आता माझ्याकडं गाडीच नाही तर शिकणार कुठून. आता पुढच्या वेळेस इकडं आलं नाही बाबा आपल्याला नाही जमणार, इथं असा ट्रॅफिक असतोय भयंकर भयंकर. म्हणजे माझ्यामुळं दादा आजारी पडणार नक्की, पाय माझेच दुखायलेत म्हटल्यानंतर त्यांचे तर किती दुखत असतील. त्या बोंबिलानं असा पोताच भरलाय पूर्ण. आणि वहिनीनं अजून काय काय दिलंय ते करवंद,
करवंदे नाही, करांदे.
करांदे करांदे आणखीन काय काय ते त्यांनी शेंगान वगैरे भरपूर काही दिलंय.
घेवड्याचे शेंगा.
त्यामुळं आता माझ्याकडे आहे वजन. आता मी पाट पोचणार घरी. घरी पोचल्यानंतरच तुम्हाला ज्या काही आजच्या व्हिडिओला कमेंट आहेत, ज्या की म्हणजे याला हाजी मलंगच्या व्हिडिओला, त्याचा रिप्लाय तुम्हाला नंतरच देईल, चालतंय ना. आणि कल्पना जगताप ताई <laughs> वहिनी आल्या तर विसरते असते होय कुठे. आता दादा <clears throat> दादाला विसरलोय मी, म्हणजे तुम्हाला विसरेल मी. बहिणी तर फेवरेट आहेत ना माझ्या.
पण सगळ्यात फेवरेट माझा दादाच आहे. असा जीव लागलाय ना आमचा, एवढं प्रेम. हे मित्र वगैरे नाही आम्ही, कृष्ण आणि सुदामा आहे आम्ही. लगेच फोन आला की काय, टॉर्च ट्रेन आली की काय, चार वर येणार आहे ना तो, पाच आहे ना, हा चार आहे. हा तो नाही, तो नाही, हा हा म्हणतोय मी, हा चार हाच आहे ना, चार वर येणार आहे ना आपले, मग चार हाच आहे ना. आराम करा, उगाच जीवाला खात जावा. आणि एवढंस एवढंस जेवण करतात, त्यांना सांगा कुणीतरी पोटभर खायचं, माझ्यासारखं एकदम बिंदास्त राहायचं. बिंदास्त कुठला, गोळ्या वगैरे घ्याव्या लागतात दादा. पोटभर जेवण करायचं आणि धावपळ वगैरे नका करत जाऊ जास्त. वाडा ते कल्याण, कल्याण ते वाडा, असा अप डाऊन अप डाऊन करू करून पाक वैतागून हो आ जावं लागणार.
जावं लागतं ना, आठवड्याला जावं लागतं.
आता ताईकडं पण जाऊन यावं लागेल. जाणार उद्या?
उद्या जाणार.
आजारी पडले तर, <laughs> पाया दुखले तर, <laughs> पाया दुखले तर, पाया दुखणारच दादा नक्की.
नाही पडत.
आणि यावेळेस आम्ही एकमेकांना रडून विडून असं वाट लावणार नाही. मी पण हसत हसत त्यांना जावा म्हणणार, ते पण हसत हसतच मला जावा म्हणणार, कारण आम्ही पहिलंच रडून रडून थकलोय आज दिवसभर. तिकडे गेलो तिथं पण रडायला लागलो, सकाळी वाड्यावर निघालो तिथं पण रडायला लागलो. यावेळेस दादा खूप इमोशनल झाले, त्यांना मी होतो म्हणून त्यांना एक आधार भेटलाय भाऊजींमुळे. ते तसं झालेलं ना, दादा खूप टेन्शन मध्ये होते, मग तो मी आला तो खूप त्यांना चांगलं झालं. इथं टॉर्च पण लागेल काय आता कसं आहे, तरी त्यांच्यासाठी मी खूप दिवस वाट पाहिलंय, खूप दिवस राहिलोय. रोज कसं म्हणायचे, एक दिवस राहणार, एक दिवस राहणार. आता ते माझा हे नेण्याचा प्रॉब्लेम आहे, वजं कसा घेऊन जाऊ तो टेन्शन आलाय मला जाम. आता स्टेशनवर कोणाला तरी बोलावं लागेल. चला आता एवढं मी इथंच थांबवतोय, कारण की आता अचानक ट्रेन येईल, मला बॅगा वगैरे व्यवस्थित करायच्यात, मोबाईल फोन वगैरे खिशात व्यवस्थित ठेवावं लागेल ना. हे लोक काय इथं कसले असतात काय असतात, एखादा ओढून फिडून गेला की अवघड होऊन जायचं ना.
टाकून देऊ का थोडं?
पाणी त्यांना आपल्याला तशी बॉटल हवी होती रिकामी, त्यांनी पाच लिटरची ती बॉटल तशी घेतली एवढी मोठी. आता ते मी थोडी कसा उचलणार ना. अजून म्हणतात वाटायला पिशील, आता रातला काय प्यायला मी भूत आहे अंधारात प्यायला.
मग कसं आहे कृष्ण आणि सुदामाची जोडी कशी आहे? कशी कशी सांगा. इकडं तिकडे बघा कॅमेराकडे, सांगा की जोडी कशी आहे. माझा कृष्ण आणि मी त्यांचा सुदामा. आम्हा दोघांना सुखी ठेव रे देवा कायम असाच. आम्ही कधी एकमेकांपासून दूर होणारच नाही. आणि आता तर काय वहिनी म्हणतात लवकरच या, मी म्हटलं लवकर नाही, आता खूप दिवस लागणार. त्यांची पोरं कसं ते व्हिडिओत वगैरे नाही हो जमत त्यांना. दादा तर बोलतात काय, उ शांत असतात, सायलेंट. मीच बडबड बडबड बड करतो. चला आता खरंच बाय, आता ट्रेन आली असेल जवळ, पॅकिंग करायची आहे मला. बाय.